खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांच्या अर्जित रजा रोखीकरण अदा करण्यात यावे यासाठी महासंघाच्या वतीने निवेदन. महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने आज दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांच्या अर्जित रजा रोखीकरण देण्यात येणार नाही याबाबत दिनांक तीस मे दोन हजार चोवीस माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी काढलेल्या आदेशाला स्थगिती देण्यासंदर्भात निवेदन राज्य महासंघाच्या वतीने कळविल्यानुसार शिक्षणाधिकारी नांदेड यांना निवेदन देण्यात आले.
शिक्षणाधिकारी मॅडम अचानक दौऱ्यावर गेल्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून आपले अधीक्षक जाधव सर, जाधव सर जाधव सर आणि दुसरे अधीक्षक लोणीकर सर त्यांचे शिक्ष शिक्षणाधिकाऱ्याचे प्रतिनिधी म्हणून आपण निवेदन देत आहोत.
यावेळी शिक्षक महासंघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, निवेदन या गोष्टीचं आहे की खाजगी प्राथमिक अनुदानित शाळांच्या मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरण मिळत होतं.
हम्म. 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 हम्म.
तीस मे दोन हजार चोवीस रोजी
हम्म.
माननीय शिक्षण संचालक साहेब यांनी एक आदेश दिला, काढला आणि त्या आदेशान्वये रजा रोखीकरणाची रक्कम अदा करू नये असा आदेश काढल्यामुळं तेव्हापासून जे शिक मुख्याध्यापक खाजगी शिक्षक महासंघाचे शिक्षक प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सेवानिवृत्त झाले त्यांना रजा रोखीकरण मिळत नाही आणि हे रजा रोखीकरण माध्यमिक माध्यमिक मुख्याध्यापकांना मिळतो, खाजगी माध्यमिक मुख्याध्यापकांना, आणि प्राथमिक मुख्याध्यापकांना सुद्धा तसेच सुट्टीच्या काळामध्ये कामे करावी लागतात. आणि म्हणून माध्यमिक खाजगी माध्यमिक मुख्याध्यापकांना ज्याप्रमाणे अर्जित रजेचं रजा रोखीकरणचा फायदा मिळतो त्याचप्रमाणे प्राथमिक खाजगी माध्यमिक प्राथमिक मुख्याध्यापकांना सुद्धा तो बंद केलेला मिळाला पाहिजे. यासाठी हे निवेदन माननीय आपले इथले शिक्षण अधिकारी मॅडम यांच्यातर्फे शिक्षण मंत्री, शिक्षण संचालक, शिक्षण उपसंचालक, शिक्षण शिक्षण माननीय शिक्षण संचि सचिव यांना ह्या प्रती देण्यात यावा ही विनंती करण्यासाठी सर्व मुख्याध्यापक नांदेड जिल्ह्यामधून खाजगी संस्थांचे प्राथमिक मुख्याध्यापक उपस्थित आहेत. आपण निवेदन स्वीकारावं आणि वरिष्ठ शासनाकडे प्रशासनाकडे कळवावं ही विनंती करतो.
अशोक दगडे, खाजगी प्राथमिक मुख्याध्यापक रोखीकरण संघर्ष समितीचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी संघाने माझी निवड केलेली आहे. आज महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी शाखा नांदेडच्या वतीने आम्ही आज शिक्ष शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना निवेदन दिलो. निवेदनाचा विषय असा आहे की प्राथमिक शाळेतील खाजगी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांना आजपर्यंत जे काही सुट्ट्यातल्या पंधरा दिवसाचं रजा रोखीकरण आहे ते दोन हजार चोवीस पर्यंत सर्वांना या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु शिक्षक संचालक आदरणीय गोसावी साहेब यांनी तीस मे दोन हजार चोवीस रोजी एक पत्र असं काढलं की जिथं प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांना रोजी रजा रोखीकरण अनुदेय नाही आणि परंतु माध्यमिकच्या मुख्याध्यापकांना आहे, अशा पद्धतीचा भेदभाव या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी केला. खरं तर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनाच काय जास्तीचं काम या ठिकाणी आहे. अनेक शाळेमध्ये लिपिक नाही, अनेक शाळेमध्ये सेवक नाही, परंतु प्राथमिकचा मुख्याध्यापक हा सगळे कामं करत शाळेचा धुरा या ठिकाणी सांभाळतो आहे. परंतु त्याच्याच तुलनेमध्ये जर मुख्य माध्यमिकच्या मुख्याध्यापकाला बोललं तर त्याच्याकडे चार सेवक आहेत, एक लिपिक आहे आणि एका वर्गाला दीड शिक्षक आहे आणि प्राथमिकला आम्हाला एका वर्गाला एक शिक्षक मिळतो आणि चारशे चारशे संख्या असूनही आमच्याकडे लिपिक नाही, सेवक नाही. पण त्यांच्याकडे जर समजा दीडशे संख्या असेल, माझीच माध्यमिक विद्यालय आमच्याकडे चार सेवक आहेत माध्यमिकला, एक लिपिक आहे, परंतु आमच्यासारख्या काम करणाऱ्या मुख्याध्यापकांना रजा रोखीकरण रोखणं हे आमच्यावर केलेला अन्याय आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र राज्य आमची जी काही संघर्ष समिती आहे नवीन निर्माण झालेली आणि महाराष्ट्र राज्य आमची जी काही संघटना आहे या माध्यमातून हा संघर्ष आम्ही पुढे ठेवणार आहोत. महाराष्ट्राच्या वतीने आज आम्ही शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड यांना या जिल्ह्याचे अध्यक्ष हरिभाऊ चव्हाण, कार्याध्यक्ष श्री लक्ष्मणरावजी जाधव साहेब आणि सचिव डाकोरे सर आणि जिल्ह्यातले संपूर्ण मुख्याध्यापक आज या ठिकाणी येऊन आम्ही निवेदन दिलेले आहोत. तर मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय की आपण दोन भावामध्ये दुजाभाव न करता प्राथमिक मुख्याध्यापकांना सुद्धा रजेचं रोखीकरण या ठिकाणी देण्यात यावं. आणि शेवटी नाहीतरी साहेब आमचं काय आहे की शेवटी प्राथमिकच्या मुख्याध्यापकांना एवढंच तर एक तुमच्याकडून मिळालेले बक्षीस आहे आणि तेही तुम्ही हिरावून घेता, हे आमच्यावर केलेला निव्वळ अन्याय आहे. म्हणून या निवेदनाद्वारे मी आपणास अशी विनंती करतो की हे रजा रोखीकरणात जे काही पत्रक गोसावी साहेबांनी काढलं आहे या पत्राला स्थगिती द्यावी अशी विनंती मुख्याध्यापकाच्या वतीने करतो आहे मी. धन्यवाद.
मुख्याध्यापकांच्या रजा रोखीकरणासंबंधात जे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो, कारण प्राथमिकच्या मुख्याध्यापकांना रजा रोखीकरणाचा हा प्रस्ताव होता, पण गोसावी साहेबांनी चोवीस या ठिकाणी काढून रद्द केलं आणि आम्हाला ताट वाढलं आणि पुन्हा ताट दिलेलं ताट काढून घेणं ही एक फार मोठी चुकीची गोष्ट आहे. आणि आमच्याकडं आम्हाला शिक माध्यमिकच्या मुख्याध्यापकांना ज्या ज्याप्रमाणे दिलं जातं त्याप्रमाणे हे पूर्ववतप्रमाणे पूर्वलक्षी प्रभावाने हा जो रजा रोखीकरणाचा जो आम्हाला जे मिळत होतं ते मिळावं अशा प्रकारसाठी यासाठी आम्ही हे निवेदन दिलं आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघ आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत. तरी अजूनही शासनाला आमची विनंती आहे की आम आमचं पूर्व पूर्वलक्षी प्रभावाने आम्हाला रजा रोखीकरण देऊन आणि आमच्यावर झालेला अन्याय दूर करून करावा अशा प्रकारची विनंती आम्ही महाराष्ट्र शासनाकडे आम्ही या ठिकाणी करतो.
जाधव, महाराष्ट्र राज्य खाजगी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी महासंघाचा जिल्हा कार्याध्यक्ष आहे.
आजच्या या दिवशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद प्रत्येक जिल्हा परिषदला प्रत्येक शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा नियोजित कार्यक्रम आहे आणि तो पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. हा, हा निवेदन यासाठी आहे की या अगोदर माध्यमिक शिक्षक माध्यमिक मुख्याध्याप मुख्याध्यापक मुख्याध्यापकाप्रमाणे प्राथमिक खाजगी प्राथमिक मुख्याध्यापकांना सुद्धा अर्जित रजा रोखीकरणाची रक्कम सेवानिवृत्तीच्या नंतर मिळत होती. आणि दरम्यानच्या काळामध्ये तीस मे दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठ कार्यालयातून शिक्षण संचालक, आता नामोल्लेख करणं गरज नाही, जो कोणी पदावर जे कोणी असतील त्यांचा शिक्षण संचालक यांनी तीस मे दोन हजार चोवीस रोजी एक आदेश काढला आणि हे अनुदेय अनुदेय अनुज्ञेय नाही म्हणून आदेश काढला. आणि तेव्हापासून जे खाजगी प्राथमिक मुख्याध्यापक सेवानिवृत्त झाले त्यांनी अर्जित रजेचे प्रस्ताव जर सादर केले तर ते प्रस्ताव घेतले नाही. हा पाठपुरावा महाराष्ट्रभर चालू आहे. याप्रमाणे फक्त मुख्याध्यापकांनीच हे निवेदन दिले नाही तर आम्ही दरम्यानच्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यातले आठही नऊही आमदार आणि खासदार, विद्यमान खासदार यांच्या वतीनं आम्ही निवेदन शासनापर्यंत पोहोचणार आहोत. पालकमंत्री, शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा वैयक्तिक भेटून याचा हा झालेला अन्याय, चूक तर म्हणू नये, चूक म्हणणार म्हणता येणार नाही वरिष्ठ अधिकाऱ्याची, हा होत असलेला प्राथमिक खाजगी प्राथमिक मुख्याध्यापकावर होत असलेला अन्याय दूर करण्यासाठी आम्ही आमचा न्याय मागणार आहोत. धन्यवाद.